नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या M S Kokani vlogger चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे गौरी आगमनाचा दिवस. आज आपल्याकडे गौरी मातेचं आगमन आगमन होणार आहे. तर आपण त्यासाठी चाललोय आता गौरी आणायला. तर सर्व तयारी झालेली आहे आणि आता आपण चाललोय गौरी आणण्यासाठी. समोर बघा आपल्या सर्व शिगवण महिला मंडळ आणि इकडे गौरी आणण्यासाठी.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. आला शंकरुबा आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा.
अरे, मला उलटा झाला.
माहेर सावली उभी दारात माऊली, माझं माहेर सावली उभी दारात माऊली, तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा.
आली गौराई अंगणी.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या,
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या,
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या.
तुझ्या फुगड्याला मला रात गाजवली पोरी फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या,
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या,
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या,
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या. बस फुगडी पाय लंगडी पायाची माती गळून गेली, पळता पळता काटा रुतला, भावजी भावजी काटा काढ, भावजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा.
नाच ग घुमा, नाच ग घुमा,
नाचू मी कशी, नाचू मी कशी, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच,
नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच,
नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच,
नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच.
या गावचा त्या गावचा, या गावचा त्या गावचा, माई नाही आला वेणी नाही मला, नाचू मी कशी ग.
नाच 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 ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच.
या गावचा त्या गावचा, या गावचा त्या गावचा, कासार नाही आला, बांगड्या नाही मला, नाचू मी कशी ग.
नाच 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 ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच. नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच.
ह्या गावचा त्या गावचा, ह्या गावचा त्या गावचा, सोनार नाही आला, फुगडी नाही मला, नाचू मी कशी ग.
नाच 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 ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच. नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच.
ह्या गावचा त्या गावचा, ह्या गावचा त्या गावचा, शिंपी नाही आला, चोळी नाही मला, नाचू मी कशी ग.
नाच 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 ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच. नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच.
नकुल्या बाई नकुल्या चंदनाच्या टिकुल्या, नकुल्या बाई नकुल्या चंदनाच्या टिकुल्या.
एक टिकली नासली गंगेत नेऊन टाकली, एक टिकली नासली गंगेत नेऊन टाकली.
गंगेला आला लोंढा भिजला माझा गोंडा, गंगेला आला लोंढा भिजला माझा गोंडा.
गोंड्याच्या पदरी काडी भिजली माझी साडी, गोंड्याच्या पदरी काडी भिजली माझी साडी.
साडीचे पदरी रुपाया भाऊ माझा ग शिपाया, साडीचे पदरी रुपाया भाऊ माझा ग शिपाया.
शिपायाने केले बाळू नाकाचे मोती न्याहाळू, शिपायाने केले बाळू नाकाचे मोती न्याहाळू.
नकाच मोती कुणाचं बाळ लेकरू गुणाचं, नकाच मोती कुणाचं बाळ लेकरू गुणाचं. कडेवर घेऊ की खांद्यावर घेऊ,
असं असं असं,
कडेवर घेऊ की खांद्यावर घेऊ,
असं असं असं.
खुळखुळ येळंबाची जाळी कृष्णा खेळे चेंडू फळी,
खुळखुळू येळंबाची जाळी कृष्णा खेळे चेंडू फळी,
खुळखुळ येळंबाची जाळी कृष्णा खेळे चेंडू फळी.
खुळखुळू येळंबाची जाळी कृष्णा खेळे चेंडू फळी.
कृष्णा चेंडू जुगारीला कळंबा फांदी अडकला.
कृष्णा चेंडू जुगारीला कळंबा फांदी.